नमस्कार, मी अमृता, तुमचं माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आता आपण शेंगदाणे भाजायला लागलोय. लसूण, खोबरे, जिरे आपण बारीक करून घेऊया. आता शेंगदाणे भाजले, शेंगदाणे पण बारीक करायचे. आज रविवार आहे, आज तर शाळेला सुट्टी आहे आणि आज सांगोला पण बंद आहे. तर बेसन पीठ घेतले चाळून, यात आता तिखट मीठ आणि थोडी हळद टाकायची. आपल्याला जेवढं तिखट हवं आहे तेवढं टाकायचं आहे. आणि शेंगदाण्याच्या कुटात पण तिखट मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडी धना पावडर. आता हे हे पीठ मळून घेते मी. हे आपण आता घट्टसर मळून घेऊया. आणि ह्यात पण तिखट मीठ आहे आणि ह्यात पण आहे तिखट मीठ, त्यामुळं जरा कमी म्हणजे बेतानच टाकायचं, तर जास्त होईल मग. या मिश्रणाला पण कसं चव यायला याला पण तिखट मीठ टाकावं लागतंय. आणि काल रात्री आम्ही महिला दिनानिमित्त ना मैत्रिणी आम्ही आणि मी बाहेर आम्ही जेवायला गेलो होतो. नंतर थोडीशी क्लिप ती टाकते मी, तर ती बघा आवर्जून. हाताला चिकटते, त्यामुळे जरा तेल लावून घ्यायला लागते ना. काय पाहिजे अनु? काय पाहिजे अनु? काय पाहिजे <laughs> अनुला? दूध पाहिजे म्हणून लागले ओरडायला नुसती.
तनु दे ग. काय काय गरम आहे का ग?
बस. नाही.
नाही ना गरम दे.
प्या पी.
पी पी की. मिश मिश्रण आपण मिक्स करून सगळं घेऊया.
आणि अनु बघा दूध पिते. छान आहे ना?
अनु हातानं पिते बरं का, दूध हातानं पिते, जेवण पण हातानं करते ती. तिला चारलेलं आवडतच नाही, हातानं तिला जेवायला आवडतं. आणि खरं चहा पण पिते आणि दूध पण ती माग दूध मागून घेऊन पिते खरं, आणि चहा पण पिते, तिला चहा पण आवडतो. तरी आता झाले तयार. आधी हात धुवून आले. आय्या पिलं सगळं. तर याचा छोटा गोळा करून घ्यायचा, असा चपटा, आणि ते भरून घ्यायचं आपण. कमी जास्ती काय प्रत्येकाच्या आवडीनुसार आपण भरू शकता तुम्ही. थोडं इथं तेल घेतले मी, तेल लावून घ्यायला लागले, चिकटते सगळं हाताला. तर असं सगळं आपण भरून घेऊया. सगळं दाखवत बसले ना मी तर तुम्हीच बोर होशील. तर हे बघा भरलेली बेसन वांगी सगळं तयार केलंय आता. आता भाजी फोडणी टाकूया. थोडं तेल टाकू आधी. ह्यातच शेंगदाणे कढईत मग अशी भाजली होती, जरा काळी झाली त्यामुळे कढई.
तेल गरम झाले की मग टाकू जिरे आणि कांदा बारीक चिरून घेतलाय आणि हे मगाशी वाटण केलेलं लसूण, खोबरं आणि कोथिंबीर संपली. कोथिंबीर काय घातली नाही, त्यामुळं कढीपत्ता थोडा घातला होता यात आणि जिरे बारीक करताना पडलं त्यात बेसन पिठाचं पडलं एवढं. मोहरी, जिरे टाकू, जिरे, कांदा. भाजीला घालायला थोडं पाणी गरम करूया आपण. गरम पाणी घाल. कांदा आता गुलाबी चांगला होईपर्यंत भाजूया. थोडं मीठ टाकते पटकन, म्हणजे कांदा भाजला जाईल. पाणी भाजीला गरम घातलं ना की भाजी पटकन पण शिजते आणि कट पण येतो भाजीला. आज आता सांगोला बंद आहे, त्यामुळे काय आज आठवडी बाजार पण आज काय भरणार नाही. आणि आठवड्याचा शेवट आला की सगळ्या भाज्या मग फ्रीज मोकळा होतो, मग असं काहीतरी करावं लागतंय. आणि त्यांची आवडती पण भाजी आहे नाही. आता काल त्यांनी माझ्या आवडीचं पनीर मला आयतं करून घातलं, आता त्यांच्या आवडीची जरा भाजी नको आहे करायला आपण. <laughs> आता लसूण खोबरं घालूया.
हे पण मिश्रण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. थोडं आता तांबडं तिखट झाले आपण त्याला हे नुसतं कलरचं, याला काय तिखटपणा जास्त नाही. पाण्याला पण आता उकळी आले, गॅस बंद करते. आता पाणी वरती आपण त्या भाजीला थोडं पाणी जास्त लागतं बरं का. पाणी गरम घेतल्यामुळे लगेच उकळी आले. आता आपण हे बेसन वांग्यात सोडू. त्याला चांगलं मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून याला मंद आचेवर बारीक गॅसवर शिजवायचं. बघूया आता भाजी आपण झाली का तयार. झाली बघा भाजी तयार. भाकरी बरोबर चपाती बरोबर छान लागते भाजी. चला तर मग आता मी आणि माझ्या मैत्रिणींनी काल काय धमाल केली ते पाहूया.
नानू तर बसणारच नाही.
मी जरा क्रॉस बसू का?
होय होय. नाही बाई, जावत नाही. अंडरलाईन करून बघ. दोनच सांगितलेत ना.
पाच मिनिट बाद.
सर्दी इधर का क्या है?
नमक नाही.
लागणार.
त्यांच्या जुन्या हॉटेलमध्ये खूप होते भाजी, क्वांटिटी जास्त.
मराठा पण चांगला.
नाही तर दोघी ठरवा लवकर सांगा.
अंगारा आहे खरं, मशरूम अंगारा आहे.
अय, तुमच्या दोघीची काय तिघीची अडचण असली तर सांगा, परत ओरडायला नको.
मशरूम अंगारा खाणार आहे का? नाही खाणार मशरूम.
म्हणत नाही ना?
आम्हाला विचारलं नाही ना, आम्हाला आम्हाला पोटात गेल्याशी मतलब.
व्हेज मराठा. मग बसायचं त्या दोघी जणी नाव खायचं आलं की भुका लागल्या
कोल्हापुरी आणि व्हेज कढाई ह्यापैकी.
नाही बाई, आम्ही काय आयतं मिळतं ना
आधी.
आम्हाला मिळतं आहे आपलं खायचं काम करायचं.
मराठा.
बरं, खावा खावा.
दे, मी घेऊन देऊ का व्हिडिओ?
हा, दे की घेऊन. हे बघा, जेवण करून बाहेर आलो आम्ही आणि इथं रील्स करत होतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आव आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.